रस्ता लूट प्रकरणी चाळीसगाव रोड पोलिसांनी एका अठरा घेतले ताब्यात मुद्देमाल हस्तगत अंधाराचा फायदा घेत पंचावन्न वर्षी व्यक्तीकडून मोबाईल आणि रोख रक्कम हिसकवणाऱ्या चाळीसगाव रोड पोलिसांनी अवघ्या चार तासांत अटक केली पोलिसांनी त्याच्या घरातूनच त्याला ताब्यात घेतले असून आरोपीने गुन्ह्याची कबुली देत दहा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमालही पोलिसांच्या हवाली केला सव्वीस एप्रिल रोजी रात्री साडे दहा वाजता नाशिक येथील प्रमोद भिक्चंद हिरे वय पंचावन्न हे चोपड्याहून पारुळा चौफुली येथे बसने आले होते त्यांनी तेथील एका ढाब्यावर जेवण केले त्यानंतर वडजाई रोडवरील खाली पंपाच्या दिशेने जात असताना साडेबारा वाजता एका अठरा वर्षी मुलाने त्यांना अडवले हिंदीत संवाद साधत धमकी देत त्यांच्याकडील मोबाईल आणि रोख रक्कम हिसकावून तो पळून गेला घटनेच्या भीतीने हिरे यांनी तात्काळ चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली फिर्याद दाखल होताच पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली गुप्त माहितीच्या आधारे संशयिताचा शोध घेण्यात आला चौकशीत अठरा वर्षीय तरुणाचा सहभाग समजताच पोलिसांनी त्याच्या घराजवळ सापळा रचत त्याला ताब्यात घेतले चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि पोलिसांनी दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला दरम्यान अटक करण्यात आलेल्या मुलावर यापूर्वी मोटार सायकल चोरीचे दोन गुन्हे नोंद असल्याचेही समोर आले आता त्याच्यावर लुटीचा आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र जाधव तसेच कर्मचारी अविनाश वाघ पाथरवट शोएब बेग अतिक शेख सचिन पाटील सिराज पाटील विनोद पाठक आणि संदीप वाघ यांनी केली धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे नमस्कार मी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार भुसर चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेबारा ते एक दरम्यान प्रमोद हिरे राहणार ओझर हा वडजे रोड ब्रिज खाली रिक्षाची वाटपा थांबला होता तिथे एक अज्ञातिसन अज्ञात अठरा वर्षाचा मुलगा त्यांनी येऊन त्याच्यावर ज जबरदस्तीने त्याला मारहाण करून त्याच्या खिशातून मोबाईल आणि त्याची रक्कम लुटून त्या त्यासंदर्भात हिरे यांनी काल दुपारी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली तक्रार दाखल करताच आम्ही आमचे वरिष्ठ एस पी धीरेसर यांना सुद्धा त्याची माहिती कळवली त्यांनी तात्काळ आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले त्यावरून आम्ही तात्काळ आरोपीचा शोध घेतला गुन्ह्याची माहिती मिळताच चार तासाच्या यातील जो आरोपी आहे शातेर शाकीर शहा उर्फ घुर्या त्याला आमच्या टीमने ताब्यात घेतलं या गुन्ह्यात गेलेला मुद्देमान मोबाईल आणि रक्कम आम्ही जप्त ताब्यात घेतलेली आहे सध्या गुन्ह्यात आरोपीला अटक केलेली आहे आरोपीला तीन दिवसाचा पोलीस कॉडी रिमांड मिळालेला आहे